महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बॉबी ग्रुपच्या वार्षिक बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळ अर्थात बॉबी ग्रुपच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते अजित गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली वार्षिक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, संजय कोळी, के.डी. कांबळे, रवींद्र सरवदे, मधुकर दोड्यानूर, पिंटू ढावरे, दशरथ कसबे, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर कारभारी, राजाभाऊ काकडे, पवन थोरात, अनिल गायकवाड, राजेश उबाळे, आतिश बनसोडे, शिवम सोनकांबळे, दावला सुर्वे, अजित गादेकर, संजय शिंदे, शैलेंद्र सोनकांबळे, PV. Thadsare, RP. Gaikwad, Ankush Gaikwad, Rajratna Bansode, Lakhan Chandanshive, Bhaiya Kamble, Baba Waghmare, Rahul Gade, Rajratna Bhosale, Prajwal Bhalerao यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष शिवाजी थोरात, उपाध्यक्ष सागर जगदाळे, धीरज सोनवणे, गणेश जाधव, विनीत भंडारे, सूरज गायकवाड, कार्याध्यक्ष सोनू गजधाने, सचिव अमोल वाघमारे, सहसचिव आशू लोंढे, खजिनदार शिवकुमार टोणपे, सहखजिनदार Dinesh Kamble, auditor Abhijit Kamble, social media प्रमुख सुशांत सोनकांबळे, श्रवण गायकवाड, आतिश होसमनी, मिरवणूक प्रमुख D. Doddanur, RP. Gaikwad, Datta Shivsharan, Ashwin Gaikwad, Mahesh Gajdhane, Sudhir Bidbag, Kapil Ghodke, Kishor Gaikwad, PV. Thadsare, Sachin Gaikwad, Dhammapal Sarvagod, Datta Bansode, Mahadev Kamble, Amol Waghmare, Vishal Kamble या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
निवड होत आहे. प्रथमतः मीडिया प्रमुख म्हणून सुशांत सोनकांबळे, श्रवण गायकवाड, आतिश होसमनी यांनी स्टेजवर यावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहानं आणि मोठ्या मनाने सगळेजण इथे मीटिंग करतात. अजितभाऊ बद्दल बोलायचं म्हणलं, गेल्या 20 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये त्यांचा एक मोठा सिंहाचा वाटा असतो. गेल्या वर्षी समाज अध्यक्ष म्हणून व समाजाच्या मध्यवर्तीचा अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती. त्या मीटिंगमध्ये अजित भाऊनं एक चांगलं मध्यवर्तीचं काम केलं होतं.
आपल्या मंडळाच्या वतीने अनेक लोकांना सहभागी करून, सर्व समाजाला समाविष्ट करून, सर्व धर्माला समाविष्ट करून एक चांगला आदर्शवादी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा मिरवणूक चांगल्या साजरा होत आहे. आणि फक्त मिरवणूकच नाही तर त्याला उपस्थित असलेले संख्या तेवढंच भव्य असते, त्याला उपस्थित केलेलं देखावा ते पण भव्य असते. आणि अजित भाऊ फक्त एक दिवसापुरते जयंती साजरा न करता आदरणीय अजित भाऊच्या माध्यमातून स्वर्गवासी SR दादा यांच्या जे वसा आहे, जे त्यांनी सामाजिक कार्याचा वसा त्यांना दिलेला आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने निभावून त्यांनी वर्षभर सामाजिक कार्य चांगल्या पद्धतीचं चालू ठेवतात.